आणल्या, सांभाळल्या, वरच्या काठी हिशोब केला तर हातावर शेण सुद्धा राहायची परिस्थिती राहिलेली नाही. त्यामध्ये काय होतं, खाद्यामध्ये खर्च, दवाखान्याचा खर्च, डॉक्टरांचा खर्च, त्या सगळ्या खर्चामध्ये शेतकऱ्याच्या नुसती पिळवणूक झालेली आहे. आम्ही यामध्ये सुद्धा एक विचार केला की गायीवर उपचार करून खर्च करण्यापेक्षा आजारी पडूच नये, तिला आजारी पडू देऊ नये म्हणून पशुसंजीवनी द्या. रोज सकाळ संध्याकाळी 15 ग्रॅम ते 50 ग्रॅम जनावरांच्या वजनानुसार जनावरांचे हिटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, माझावर येत नसेल माझावर येईल, लागू राहत नसेल 2-2 3-3 वेळा फेल जात असेल, एका एका महिन्यामध्ये रिझल्ट आलेले लोक आहेत आपल्या भागात. फक्त 15 ते 20 ग्रॅम 50 ग्रॅम पर्यंत डोस आहे पर डेचा. हे दिल्यानंतर न दिसणारे अनंत फायदे होतील. तुमच्या गायीची लाखोची किंमत 2-3 वर्षातून जी आता भाकड जाते गॅप देते, बरोबर. भाकड गाय सांभाळायला परवडते का? वासरू परवडते का भाकड सांभाळायला? अहो शेतकऱ्याला स्वतःच वासरू परवडणार सांभाळायला मोकळं,
<laughs>
वास्तव आहे, खर्च तेवढा आहे. तर या विषयामध्ये आम्ही एवढं सुंदर प्रोडक्ट बनवलंय.
Prebiotic, probiotic.
आयुर्वेदाचा आधार घेत आयुर्वेदामधलं एकदम ॲक्युरेसी करत आम्ही पशूंसाठी एक संजीवनी बनवली. गाई गोमातेचे, भूमातेचे आणि आपल्या सगळ्या ताईमाई अक्कांचे आशीर्वाद घेऊन हे बेस्ट बनवून आयुर्वेदाचं प्रोडक्ट आम्ही बनवलं. यातून आईची सेवा घडेल, गोमातेची सेवा घडेल, आपल्या ताईची सेवा घडेल हा विचार केला. आणि हे प्रोडक्ट बनवताना आम्ही प्रीबायोटिक, प्रोबायोटिक सहित कंटेंट टाकले आणि 21 प्रकारच्या वनौषधी टाकल्या.
Probiotic.
त्याच्या वापरामुळे एका शेतकऱ्याला एका गाई मागं, दुभत्या गाई मागं कमीत कमी निव्वळ नफा 3 ते 4 हजार रुपये प्रति महिना राहू शकतो. चालेल का नाही आपल्याला प्रोडक्ट?
Yes, yes, yes.
आज जनावरांच्या खर्च आहे का नाही?
Yes.
एक रामबाण प्रोडक्ट आपण दिलेला आहे. आणि हे प्रोडक्ट मध्ये आयुर्वेद वेलनेसचं मार्केटला दूध कांडी प्रोडक्ट माहिती आहे का? ऐकलंय का टीव्हीला कोणी? तोच प्रोडक्ट आपण प्रॉमिसच्या साठी पशुसंजीवनी या नावाने आपण आणलेला आहे. तोच प्रोडक्ट, तोच मॅन्युफॅक्चर आपणच मॅन्युफॅक्चर करतो.